नमस्कार मंडळी, आजच्या ठळक बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील टॉप टेन बातम्या रविवार सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या ब्रेकिंग झटपट बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, माहीम मतदारसंघामुळे राज ठाकरेंसोबत दुरावा, माझाच्या मुलाखतीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य, तर चर्चा व्हायला हवी होती हे केले स्पष्ट. आणि अमरावतीमधून एक धक्कादायक आणि मोठी बातमी समोर येते. अमरावतीच्या दर्यापूरमध्ये नवनीत राणांच्या सभेत दोन गटांमध्ये राडा, अनेक लोक जखमी, अठ्ठेचाळीस जणांवर गुन्हे दाखल, तर दोन ते तीन ताब्यात. आणि निवडणुकीच्या प्रचाराचा सुपर संडे, मुंबईतील छत्तीस उमेदवारांसाठी बीकेसी मैदानावर महाविकास आघाडीची आज सभा, मुख्यमंत्री शिंदे भांडूप व भायखळा प्रचारात. आणि मुख्यमंत्री पदाविषयी सर्वात महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. मुख्यमंत्री कोण होणार हे संख्याबळ व स्ट्राईक रेटवर ठरणार नाही, महायुतीचे नेते निकालानंतर निर्णय घेतील, एबीपी माझाच्या विशेष मुलाखतीत फडणवीस यांचं वक्तव्य. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. मराठा आरक्षणासाठी आम्ही समर्थन द्यायला तयार, मालेगावमधल्या सभेमध्ये असदुद्दीन ओवैसी यांची घोषणा, तर राज्य सरकार वक्फ बोर्डची प्रॉपर्टी घेण्याच्या तयारीत. आणि मराठा आरक्षण तसेच मनोज जरांगे यांच्याविषयी एक बातमी समोर येते. थोड्याच दिवसाचा पाहुणा कधी जाईल माहीत नाही, लासलगावमधल्या सभेत मनोज जरांगे भाऊक, समाजाचा लढा अर्धवट राहील की काय, काळजी वाटते असं वक्तव्य. आणि महाराष्ट्रातील शिवसैनिकांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृती दिन, राज्यभरातील शिवसैनिक अभिवादनासाठी शिवतीर्थावर दाखल होणार. आणि प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांचं विधानसभा निवडणुकीसंदर्भात महत्त्वाचं वक्तव्य, धर्म आणि जातीवर निवडणुका लढवणे हे नामर्दाचं लक्षण, भाजपाने कामावर लढाव्यात, बच्चू कडूंचा प्रहार. आणि यानंतर एक बातमी समोर येते. जो हिंदू हितासाठी बोलेल त्यालाच मतदान करा, कालीचरण महाराजांचं मोठं वक्तव्य, म्हणाले हिंदू धर्मगुरूंनी अध्यादेश काढावा. आणि देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची हिताची बातमी, वीस किलोमीटरमध्ये टॅक्स व टोल भरण्याची गरज नाही, केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्रालयाने टोल टॅक्स संदर्भात नवीन नियमावली केली जाहीर.